दीपक, दीपक.
अहो ओ, नाही येत ते घरी.
नाही आहे?
नाही.
तुम्ही दीपकची बायको ना?
हो.
अहो, काय तुमचा नवरा, हा? अहो, मला गोव्याला जायचंय, त्याला सोबत न्यायचंय गाडी चालवायला. तो फोन उचलत नाही, मला घरी यावं लागलं.
अहो, मग काही कामात असतील ते, येतील ना ते.
अहो, कामात असेल तर मग तसं कळवायचं, फोन बंद ठेवायची काय गरज आहे? हा?
मग त्यांना नसेल यायचं तुमच्यासोबत.
अहो, बोलणं झालं, त्याला पैसे देणार आहे, काय फुकट येणार आहे का तू? हा?
अच्छा.
4-5 हजार रुपये देणार आहे मी त्याला.
हा, तुम्ही बसा बसा.
हा.
एक मिनटं, मी त्यांना फोन लावते.
अहो, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही शब्द पाळा, वेळेवर हजर राहा ना. आम्ही कामं देतोय तुम्हाला, रिकाम टेकडे इकडे तिकडे फिरतो तो.
नाही लागत आहे हो त्यांचा फोन.
मग लागत नाही ना, त्याच्यामुळेच घरी यावं लागलं ना. हा, आता काय करायचं बरं? मला गाडी चालवायला नेमका माणूस नाही, काय मला डोकं चालू नाही राहिलं काय.
मी येऊ का? मला चालवता येते गाडी.
हा?
मी येते, मला चालवता येते गाडी.
गोव्याला?
हां, फक्त रिव्हर्स मारायला तुम्ही मला शिकवून द्या.
रिवर्स मारायला?
हां.
मग बाकी सगळं जमतं का?
हो, आणि फक्त गेअर टाकायला शिकवून द्या.
क्लच वगैरे, ब्रेक वगैरे दाबतील का?
हां, ते पण शिकून जाईल, त्याच्यात काय.
ते बी शिकून देऊ का?
हो.
म्हणजे अख्खी गाडीच शिकून देऊ का?
नाही, गाडी चालवता येते ना मला.
अरे, काय बोलताय वहिनी तुम्ही, हा? तुमच्या नवऱ्याने डोकं फिरवलं, आता तुम्ही फिरवा.
अहो, असं काय बोलताय?
अहो, काहीच येत नाही म्हणतात, तुम्हाला सगळं शिकून द्या. खड्ड्यात गाडी घालाल आणि मारून टाकाल मला रस्त्यातच.
अहो नाही, तुम्ही एकदा चालू करून द्या माझ्याकडे, मी बरोबर चालवत नाही ते.
अहो, मलाही माराल, माझ्या गाडी बी 20-25 लाखाची पार चुराडा करून द्याल. नका ना काही बी बोलू.
नाही हो, असं थोडी नाही.
नका मजाक करू, मला तुमचा नवरा पाहिजे, बाकी काय नकोय. काय करू मी आता, मला कुठं शोधायचं त्याला?
बरं, पाणी प्याल का?
द्या आता पाणी द्या, आता काय वाट पाहावी लागणार आहे. काय समजे ना बा. हा, तो बुवा तुमचा नवरा मला बोलला काहीतरी काम द्या, काम द्या, हे काम दिलं तर हे असं.
हो, कधी कधी काय होतं ना, 100 काम येतात.
हा.
आणि कधी कधी असं होतं की कामच नसतं, म्हणून त्यांनी तुम्हाला फोन केला असेल. पण तुम्हाला कालच्या दिवशी सांगू का, इतके फोन आले त्यांना, इतके फोन आले, सगळे लोक बोलत आहे, ये रे बाबा, ये रे बाबा, मी जास्त पैसे देतो, आता फिरायची डेट आहे.
म्हणजे 100 फोन आले का?
हा.
च्या आईला, काय डोक्याला शिन झाला बा. म्हणजे आता काही नवरा येत नाही माझ्यावर गोव्याला, हा?
काय सांगता येत नाही बरं का.
गेला माझा आता सगळा प्लॅन फेल गेला.
त्यांनी मला काही सांगितलंच नाही हो, ते कुठे चालले नेमकं. नाही तर मी तुम्हाला सांगितलं असतं ना. बरं मला सांगा ना तुम्ही.
काय?
गोव्याला का जायचं आहे तुम्हाला? काय अर्जंट काम आहे का?
अर्जंट म्हणजे आता नाही सांगता येणार तुम्हाला.
मीटिंग आहे, प्रायव्हेट मीटिंग आहे का काही?
मीटिंग नाही हो, मीटिंग कशाला?
मग?
माझ्या मिटिंगा सगळ्या इथंच राहता, तिकडे आहे ना. तुम्हाला सांगितलं तर कसं काय सांगू आता?
अहो काय अर्जंट काम नसेल तर राहू दे ना, मग पुढच्या वेळी जा.
नाही हो, वर्षातून एकदा जातो.
अच्छा.
मग?
वर्षात नाही एकदा?
मग नाही गेलं तर माझं फार वर्ष वाया जाईल ना.
का बरं, असं काय काम आहे?
हो, तुम्हाला कसं सांगावं आता?
अहो सांगा ना काय त्याच्यात.
बोल नका बरं का कुठं.
नाही नाही, मी कशाला बोलेल. हे बघा, तोंडाला कापड लावून घेतलं मी.
हा. काय या गोष्टी बाई माणसाजवळ बोलणं योग्य नाही, पण मग आता बोलून द्या तुम्ही.
नाही हो, तसल्या बायांमधली वाटली का मी तुम्हाला? आज तुम्ही मला काही सांगितलं का मी उद्या जाऊन तिकडे थोडी ना सांगणार आहे. हा, माझी एक जवळची मैत्रीण आहे.
ठीक आहे. नाही नाही, तिला सांगणार का?
नाही नाही, तिला कशाला सांगू.
हा नाही नाही, कोणाला बोलायचं नाही, ऐका.
मी तिला सांगेल की मी तुला जी गोष्ट सांगते ना ती कोणाला सांगू नको. मी तिला असं करून सांगून देईल, म्हणजे कसं.
नाही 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 नाही, या भानगडीत पडू नका हो, सांगायचंच नाही, नाही तर जाऊ द्या नका, मी नाही सांगत तुम्हाला काय.
अहो ऐका ना, पोटात लय त्रास होतो अशी गोष्ट लपवून ठेवायला, लय त्रास होतो.
अहो मग कसं काय सांगू मी? नाही नाही, जाऊ द्या, मी दुसरं.
बरं बरं, नाही सांगत नाही सांगत, सांगा ना आता. अहो गोव्याला कशाला चालले, काय नेमकं तिथं? मला पण सांगा ना, मला लय ऐकायची इच्छा झाली.
काय माहितीये का, मी ना तिकडं मजा करायला जातो.
मज्जा?
हा.
पण कसली मजा हो?
असं आहे ना, दारू बिरू प्यायची, हॉटेलमध्ये जायचं, त्या अशा त्या बाया असतात ना, लेडीज फॉरेनर, त्यांच्याबरोबर मौज मजा करायची.
हा हा. अच्छा.
त्यांच्यावर असे पैसे उधळ.
म्हणजे त्यांच्यावर डान्स करायचा आणि पैसे उडवायचे.
हा हा.
फक्त एवढंच?
एवढ्याच कामाला. बोल नका बरं का कुठं. हा वा वा वा.
किती उडवत असाल?
लाख रुपये उडून जाता माझे.
लाख रुपये?
हो.
एका दिवसात लाख रुपये उडवून येता तुम्ही?
हा, म्हणजे 2-3 दिवसात. बरं चला, मी येऊ का?
ओ ऐका ना, ऐका ना.
हा नाही ना, मला दुसरा माणूस बघावा लागेल.
अहो ऐका ना. अहो ऐका ना, ऐका ना.
हा.
कशाला माणूस बघताय?
मग?
हे बघा, तुम्हाला लाख रुपये खर्चच करायचे ना तिकडे जाऊन?
हो हो.
पोरींसोबत मजाच मारायची ना?
होऊनच जाता खर्च.
इथं मारा मग मजा.
इथं?
हा, मी डान्स करून दाखवते तुम्हाला.
फक्त डान्स थोडी असतो तिकडं.
मग?
सगळ्याच गोष्टी ना.
कोणत्या सगळ्या गोष्टी?
म्हणजे आता त्या समजून घ्या आता. <laughs> हा.
अच्छा, तसं का? हम्म.
मग एवढे लाख रुपये उडेल काय माणूस?
मी करते ना ते सगळं.
हा?
हा.
तुम्ही?
हा.
पण तुमचा नवरा बेदम मारेल मला.
नाही हो, त्यांना कोण सांगणार आहे? आपण करू ना गुपचूप गुपचूप.
तशा तुम्ही छानच आहे, मस्त आहे बरं का.
हा ना.
काही कमी नाही तुम्ही.
हा.
आता माझा मूड बी गेला तिकडे जायचा. चालेल, आपण तुम्हालाच लाख रुपये देतो, तुम्हीच मला माझ्या देऊन द्या.
बर.
हा.
चालतं, द्या मग लाख रुपये.
लगेच?
हो, एक मिनिट हा.
पण मग नवरा नाही येणार ना?
नाही नाही, हे घ्या माझं स्कॅनर.
मस्त आहे हो तुम्ही. तुम्ही मस्त, म्हणजे माझ्या डोक्याचं ताण लय कमी केला. तिकडे लय खर्च झाला असता जाण्या येण्यात हे ते, नाही का?
तेच ना. अजून 15,000 रुपये टाकून द्या वरतून.
कसले?
जाण्या येण्याचा खर्च.
आयला, आता कमाल झाली बा तुमची.
हो.
हा, तुम्ही तर लुटायला लागल्या.
द्यावं टाकून.
बरं घ्या, चला. इथं तर इथं कुठेही भेटलं ना.
आले आले. 1 लाख रुपये. मी तर लय फिरणार आहे.
बरं चला मग, जायचं मधी.
कुठं? एक मिनिट थांबा.
काय आता मी हे कपडे इकडं टाकू का, काढू का?
हॅलो, अहो कुठे हो तुम्ही? अहो एक माणूस घरात घुसला, जो तुम्हाला गोव्याला घेऊन जाणार होता. तो ना माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय. अरे बापरे, अहो तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, पोलीस घेऊन या.
अरे बापरे.
हा, हो हो, पोलीस घेऊनच या.
अहो,
जवळच आहे का? पोलीस स्टेशनच्या जवळ आहे.
कोण?
माझा नवरा.
बापरे.
हा, या लवकर या.
अहो.
हा, पोलीस घेऊन या. अहो तो लय जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतोय हो तो माणूस.
काय केलं?
हा हा, लवकर या बरं का, मी कसं तरी सांभाळते त्याला. या लवकर या.
घामच फोडला तुम्ही, घामच फोडला हो मला. मी काय केलं हो तुमच्यासोबत?
जबरदस्ती करताय तुम्ही माझ्यासोबत.
अहो केव्हा केली?
आत्ता तर केली ना.
अहो काय याड्यात काढलं हो तुम्ही मला?
येड्यात तर काढलं मी तुम्हाला. मला फक्त पैसे पाहिजे होते. मी कशाला मजा देऊ तुम्हाला? हां, स्वतःच्या तोंडाकडे पाहिलं का? हां, तोंड नाही धडावर चालला गडावर. निघ नाही तर मी बघ आरडाओरडा करून पहिले गल्लीच बोलून गेली तर. माझा नवरा तर येऊच राहिला पोलिस घेऊन. चल निघ.
बरोबर.
वाचवा.
अरे बापरे, काय डेंजर बाई बाप.
<laughs> याला काय मी असले तसली बाई वाटली का? हां, मी बी शहाणी आहे. पैसे घेऊन घेतले आणि मजा पण दिली नाही. आणि मी तर माझ्या नवऱ्याला फोन लावलाच नव्हता. <laughs> त्याला घाबरू ना.